अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला सोमवती अमावस्या, आज सोमवती अमावस्या आहे आणि आजच्या दिवशी कोणती सेवा करायची, हिरण्यदान असेल, वस्त्रदान असेल, आपण मार्गशीर्ष महिन्यातली जी अमावस्या आहे सोमवती अमावस्या, त्या दिवशी कसं करायचं त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. आज सोमवती अमावस्या आहे, आज दिवसभर अमावस्या आहे. तर अमावस्याच्या दिवशी सगळ्यात पहिले आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये गोमित्र घ्यायला पाहिजे. आपली जी मरगळ असती, मनामधली भीती असती, काही करावं वाटत नाही, मग अमावस्याच्या दिवशी आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये गोमित्र घ्यायला पाहिजे, थोडी हळद घ्यायला पाहिजे. तसंच अमावस्येच्या दिवशी आपलं घर आहे, उंबरठा आहे, त्याला गोमित्र आणि हळद दोघांनी सारून घ्यायचं, गोमित्र आणि हळद लावायची. परत अमावस्येच्या दिवशी परान्न घ्यायचं नाही. परान्न म्हणजे काय? तुम्ही जर कोणती संकल्पित सेवा करत असाल, तुम्ही कोणाच्या घरचं खायचं नाही. जे कोणी मांस भक्षण करत असेल, कोणी नॉनव्हेज खात असेल, कोणी दारू पित असेल, तर त्यांच्या घरी जेवण करायचं नाही. लक्षात ठेवा, फक्त अमावस्या म्हणून नाही, एरवी पण बंद करा. कारण की आपण कोणती संकल्पित सेवा करत असलो किंवा महाराजांची सेवा करत असलो आणि तुम्ही जर अशा व्यक्तींच्या घरी जर जेवण केलं, पाणी पिलं, चहा घेतला, काही घेतलं, केलेली सेवा सगळी त्या व्यक्तीला जात असते, आपलं पुण्य नष्ट होत असतं. म्हणून अमावस्याच्या दिवशी परान्न घेऊ नये, हे गुरुचरित्रामध्ये वर्णन आहे. परान्न नाही घ्यायचं, कोणाच्या घरचं खायचं नाही, प्यायचं नाही, काहीच नाही. आणि जे नॉनव्हेज खात असेल, या गोष्टी करत असेल, त्यांच्या घरी तर कधीच खाऊ पण नाही, पिऊ पण नाही. मी हे नियम पाळतो. कोणाकडे पाणी पण नाही प्यायचं, कोणाकडे काहीच नाही प्यायचं, आपलं पुण्य नष्ट होत नाही. त्याच्याबरोबर आपण आज जास्तीत जास्त कालभैरवाष्टक आहे, कालभैरवाष्टक आपल्या जवळच्या कालभैरवाच्या मंदिरामध्ये जायचं, तिथं नारळ ठेवायचं. कालभैरवाष्टक तुम्ही 11 वेळा, 21 वेळा कालभैरवाष्टक म्हणायचं. आज तुम्ही नवनाथ महाराजांची पोथी आहे, नवनाथ महाराजांचे जे अध्याय आहे ते वाचू शकता, स्वामी चरित्र वाचू शकता. आज रामरक्षा स्तोत्र असेल त्याचं पाणी पिऊ शकता. आज महादेवाची केलेली सेवा खूप चांगली आहे. मार्गशीर्ष महिन्यातली सोमवती अमावस्या आहे, आज महादेवाला तुम्ही रुद्राभिषेक करू शकता, रुद्र म्हणू शकता, शिवाष्टक नामावली घेऊ शकता. आणि आपण आज रात्री 9:30 वाजता आपण 11 वेळा कालभैरवाष्टक घेणार आहोत. महादेवाचे 108 नावं आहेत ते घेणार आहोत. आपण हे ऑनलाईन रात्री 9:30 वाजता सेवा घेणार आहोत. या सेवेसाठी प्रत्येकाने यावं. 11 वेळा कालभैरवाष्टक, महादेवाचे 108 नावं, एवढी सेवा आपण आज घेणार आहोत.
आजच्या दिवशी हिरण्यदान करायचं असतं. हिरण्यदान म्हणजे काय? तुम्ही जानवाचे जोड असते, जानव जोड असेल, दूध असेल, पेढे असेल, कोणी कोणी शिदा देतं, शिदा, आणि ब्राह्मणाला वस्त्रदान द्यायला पाहिजे. तर हे कोणी करायचं असतं? हे कोणाचे अपघाती वारलेला असेल, कोणाचं काही झालं असेल, आपल्या पितरांना सद्गती प्राप्ती होण्यासाठी तुम्ही प्रत्येक अमावस्याला ब्राह्मणाला हिरण्यदान द्यायला पाहिजे. दूध, पेढे, दक्षिणा, जानवं जोड, शिदा असेल, वस्त्र असेल, ते ब्राह्मणाला आपण द्यायला पाहिजे. आपल्या जवळच्या ब्राह्मणाला द्या, काही प्रॉब्लेम नाही. वस्त्रामध्ये काय द्यायचं वस्त्र? तुम्ही धोती असेल, सोवळं जे म्हणता, सोवळं असेल, धोती असेल, आता मी जे सोवळं घातलेलं आहे धोती असेल, हे ब्राह्मणाला दान द्यायला पाहिजे. आपला वाढदिवस असेल, आपल्या घरात शुभ प्रसंग असेल, लग्न असेल, कार्य असेल, तर आपण सगळ्याला जसं देतो तसं ब्राह्मणाला वस्त्रदान, सोवळं असेल ब्राह्मणाला सोवळं द्यायला पाहिजे. पूर्वी राजे महाराजे ब्राह्मणाला दान द्यायचे बघा, तसं तुम्ही दान देऊ शकता. तर कोणी जर ब्राह्मण घेत नसेल, काही नसेल, तर मी माझा नंबर देईल, त्याच्यावर तुम्ही संकल्प करून हातामध्ये पाणी घ्यायचं, तुमचं नाव गोत्र घेऊन तुम्ही नाव घ्यायचं, तुमचं गोत्र घ्यायचं आणि असं म्हणायचं की तुमच्या सर्व पितरांना सद्गती प्राप्त होण्यासाठी आम्ही ब्राह्मणाला हिरण्यदान असेल, वस्त्रदान असेल, हे आम्ही करत आहोत. कोणी घेत नसेल तुम्ही माझा नंबर देईल, तुम्ही त्याच्यावर ऑनलाईन ट्रान्सफर करू शकता, काही प्रॉब्लेम नाही, तुमच्या इच्छेनुसार. त्याच्याबरोबर तुम्ही आज परान्न घ्यायचं नाही, कोणाच्या घरचं खायचं नाही. आज भैरव चंडी करू शकता. दुर्गा सप्तशती पाठ आहे, दुर्गा सप्तशतीचे 13 अध्याय आहे. 13 अध्यायामध्ये प्रत्येक अध्यायाला कालभैरवाष्टक संपुट लावून तुम्ही ते पूर्ण 13 अध्याय आहे, ते 13 अध्याय तुम्ही आज वाचू शकता. त्याला भैरव चंडी असं म्हणतात. दुर्गा सप्तशती वाचायच्या वेळेस हातामध्ये पिवळ्या मोहरी घ्यायच्या, पिवळ्या मोहरी असेल आपल्या संरक्षणासाठी. दुर्गा सप्तशती वाचताना साडी घालूनच वाचन करावं. खूप जण ड्रेसवर, गाऊनवर वाचतात, तसं करू नका. किंवा कोणतीही सेवा तुम्ही स्वामी चरित्र असेल, रामरक्षा स्तोत्र असेल, साधी स्वामी चरित्र असेल, दुर्गा सप्तशती, कोणतीही सेवा करत असेल, गाऊनवर याच्यावर करू नका, खास करून महिला व्यक्ती. करताना काय करायचं, आपलं आसन घ्यायचं, साडी असेल, हातामध्ये बांगड्या असेल, कुंकू असेल, हळद असेल, डोक्यावर पदर असेल, हे सगळं करून आपण जी सेवा आहे दुर्गा सप्तशती आहे त्याचे पाठ 1 ते 13 अध्याय सलग वाचायचे आणि अध्याय संपल्यानंतर एक वेळा काल भैरवाष्टक म्हणायचं. तर त्याला भैरवचंडी असं म्हणतात. त्याप्रमाणे करू शकता. घरामध्ये होम हवन करू शकता. आज घरामध्ये नारळ उतारा करायचा. एक नारळ घ्यायचं, ते सोलून घ्यायचं, त्याला त्रिशूल काढा. त्रिशूल जे असेल हळदीने काढा, कुंकवाने काढा, कशाने काढा, त्रिशूल काढायचं. आणि घरामध्ये कोणी आजारी व्यक्ती असेल, कोणी असेल, घर असेल, गाडी असेल, तर सगळ्यावर 7 वेळा नारळ उतरून, 7 वेळा नारळ उतरायचं आणि 7 वेळा नारळ उतरून ते कचऱ्यामध्ये टाकून द्यायचं. नंतर आपले हातपाय तोंड धुवून घ्यायचे.
सोमवती अमावस्या खूप चांगली आहे. आजच्या दिवशी तुम्ही व्यंकटेश स्तोत्र असेल, श्री सुक्त असेल, पुरुष सुक्त असेल, ते तुम्ही आज म्हणू शकता. कारण की अमावस्या हे लक्ष्मीचं प्रतीक आहे. प्रत्येक लक्ष्मीपूजन हे अमावस्याच्या दिवशीच आपण करतो, म्हणून लक्षात ठेवा. फक्त नियम जर पाळले आपण, अमावस्याच्या दिवशी परान्न घेतलं नाही, कोणाच्या घरचं खाल्लं नाही, कोणाच्या घरचं पिलं नाही, तर आपली सेवा ही पूर्ण आपल्याकडे राहत असते. आणि मन शांत ठेवून आज कालभैरवाष्टक जास्त वेळेस म्हणायचं, कालभैरवाष्टकाची सेवा जास्त जास्त करायची. घरामध्ये अमावस्या म्हणजे स्वच्छता, घरामधले जाळे जुमटे सगळे स्वच्छ करा. घरामध्ये खूप पसारा असतो खूप जणांचा, इथं टाकलं तिथं टाकलं, पसारा स्वच्छ करा. लक्ष्मी कुठं असते? ज्या घरामध्ये स्वच्छता असते. तर तुम्ही स्वच्छता करा, जाळे जुमटे काढून घ्या, फॅन स्वच्छ करून घ्या, सगळ्या घरामध्ये गोमित्र शिंपडा, घराच्या परिसरामध्ये सगळीकडे गोमित्र शिंपडा. महाराजांची रक्षा असेल, कालभैरवाची रक्षा असेल, ती सगळी रक्षा घराच्या भोवती टाकायची, म्हणजे संरक्षण निर्माण होतं. कोणाकडे जर साप निघत असेल, काही निघत असेल, तर महादेवाची रक्षा असेल, कालभैरवाची रक्षा असेल, ती घराच्या आजूबाजूला टाकायची, घराच्या आजूबाजूला टाकायची. परत आज काय करायचं, रात्री कालभैरवाष्टक 11 वेळा घ्या, सकाळी कालभैरवाष्टक 11 वेळा घ्या आणि मन शांत करून सेवा करायची. आज जवळच्या महादेवाचं मंदिर असेल तिथं रुद्राभिषेक करावू शकता. आज रुद्राभिषेक नाही आला तर ओम नमः शिवाय म्हणा, किंवा आज जवळच्या महादेवाचं मंदिर असेल, मारुतीचं मंदिर असेल, तिथं दिवा घेऊन जा, मारुतीला एक दिवा लावा, तिथं हनुमान चालीसा हे म्हणू शकता. आज मार्गशीर्ष महिन्यातील सोमवती अमावस्या आहे, त्यानिमित्त जवळच्या विहिरीजवळ, विहीर असेल, ओढा असेल, जिथं पाणी आहे तिथं दिवा अवश्य लावावा. जसं मी छत्रपती संभाजीनगरमध्ये राहतो, तर आमच्या इथं सलीम अली सरोवर आहे, N12 मध्ये ते महादेव विहीर आहे, तिथं गणपती विसर्जन करता, तिथे तुम्ही दिवा लावला पाहिजे. नदी असेल, तलाव असेल, विहीर असेल, तिथे दिवा लावावा. आपल्या पितरांना सद्गती प्राप्त होते. आपल्या घरासमोर पण एक दिवा लावावा, तिथे पण आपल्या घरांना जे पितरांना सद्गती प्राप्त होते. त्याच्यासोबत अजून एक दुसरा उपाय की आजच्या दिवशी काय करायचं, वाटीमध्ये तांदूळ घ्यायचे, वाटीमध्ये थोडे तांदूळ घ्या, त्याच्यावरती कापूर जाळा आणि आपल्या प्रवेशद्वाराच्या बाहेरच्या साईडला ते कापूर ठेवून द्यायचे, ते जळू द्यायचं. संध्याकाळच्या वेळेस हा उपाय करायचा. ते जळल्यानंतर दुसऱ्या दिवशी तो कापूर बाजूला, तो कापूर जळून जातो, तांदूळ आहे ते बाहेर गच्चीवर किंवा पक्ष्यांना खायला द्यायचे. एवढं आपण करू शकता. अमावस्याच्या दिवशी आपण काय करायचं, वड असेल, पिंपळ असेल, त्याला दूध असेल ते ठेवा. परत तांदूळाच्या खिरीचा नैवेद्य करायचा आहे. तांदूळाची खीर करायची साधी, त्याला नैवेद्य करायचा, तो गच्चीवर ठेवा किंवा तो नैवेद्य वड पिंपळाला ठेवू शकता.
अमावस्याच्या दिवशी पितरांची सेवा. तुम्ही आजच्या दिवशी दक्षिण दिशेला तोंड करून पितृस्तुती, पितृवाष्टक, पितरांचं सगळ्या गोष्टी आपण आज घ्यायच्या आहे. सकाळच्या वेळेस करा, रात्री करा, पितृस्तुती, पितृवाष्टक सगळं आपण म्हणायचं, दक्षिण दिशेला तोंड करायचं. आपल्या घरातील पितरांचे फोटो आपण ठेवले असेल त्या फोटो स्वच्छ पुसून घ्या अमावस्याच्या दिवशी तरी. अमावस्याच्या दिवशी आपल्या घरातील पितरांचे फोटो स्वच्छ पुसून घ्यायचे. त्याला गंध जे असेल, कोणी कोणी चंदन लावतं ते लावा, फोटोंना हार घाला. प्रत्येक अमावस्याला तरी एवढं करू शकता पितरांना यासाठी, कारण की खूप जणांच्या घरी पितरांचे फोटो असते, ते हार वर्षानुवर्ष तसाच असतो. म्हणून अमावस्याच्या दिवशी आपल्या पितरांच्या घरी पितरांचा जो फोटो असेल त्याला स्वच्छ पुसून घ्या, त्याला हार घाला आणि पितरांना नमस्कार करा. त्यांच्यासमोर पितृस्तुती म्हणू शकता. प्रत्येक अमावस्याला तरी करा, रोज जर नाही जमलं प्रत्येक अमावस्याला हार तुम्ही बदला, हार तरी घाला आणि पितरांना नमस्कार तरी करायला पाहिजे. अशी तुम्ही साधी आणि सोपी सेवा प्रत्येकाने करायला पाहिजे. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.